जसं साताऱ्याच्या गादीला म्हणजे छत्रपती उदयनराजे भोसले यांना महायुतीकडून तिकीट मिळालंय, तसं कोल्हापूरच्या गादीला शाहू छत्रपतींना देखील महाविकास आघाडीकडून तिकीट मिळालंय. आता मला अनेक जण म्हणतात की दादा तुम्ही फक्त साताऱ्याच्या गादीवरच तुमची निष्ठा आहे का, उदय छत्रपती उदयनराजे भोसलेंविषयीच तुम्ही बोलताय का? मी आत्ता सांगतो, आज सांगतो, खरोखर आणि मनापासून सांगतो, कोल्हापूरच्या गादीविषयी देखील आम्हाला निष्ठा आहे. जिथं जिथं छत्रपती हे नाव येईल तिथं तिथं आमची आमचे म्हणजे माझं तरी मस्तक नेहमी झुकलेलं असेल, नेहमी झुकलेलं असेल. आज काय होतंय लोकशाहीमध्ये, कसं चाललंय सगळं या गोष्टीने मागे ठेवा, इतिहास आपल्याला पाहावा लागेल आणि इतिहास हा आपला एवढा मोठा आहे, एवढा मोठा आहे की त्या इतिहासाशिवाय आपण कधी घडलोच नसतो, घडलोच नसतो आपण कधी. त्यामुळे मी आज सांगतो, शाहू छत्रपतींविषयी मी बोलतो की शाहू छत्रपती कोणत्याही पक्षात असोत, महाविकास आघाडीत असोत, नाही तर कोणताही पक्ष असो, मला देखील त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. शाहू छत्रपती कोल्हापूरमधून निवडून आलेच पाहिजेत. त्या देखील गादीचा आम्ही अपमान करून चालणार नाही, त्या देखील गादीला आम्हाला मान सन्मान द्यावाच लागेल. म्हणजे एकीकडे प्रेम आणि एकीकडे दुस्वास असं करून चालणार नाही म्हणजे नाही. आम्ही दोन्ही गाद्यांविषयी निष्ठावान आहोत आणि राहणार म्हणजे नक्कीच राहणार. आणि मी आजच सांगतो सर्वांना, शाहू छत्रपतींच्या देखील पाठीमागे खंबीरपणे सर्व समाजाने अठरा पगड जातीच्या लोकांनी उभं राहिलं पाहिजे. तेवढंच त्याही गादीचं योगदान आहे जेवढं या गादीचं योगदान आहे आणि ह्या दोघांवरती देखील निष्ठा आमची अगदी समान आहे.